महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा व जाहीर पक्षप्रवेश सोहळा शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2018 रोजी दुपारी 2 वाजता मार्केट यार्ड मैदान, कर्जत शहर. सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे. श्री देवेंद्र साटम, माजी आमदार कर्जत, श्री प्रशांत ठाकूर, आमदार पनवेल, अध्यक्ष भाजप रायगड जिल्हा.
नमस्कार, रायगड मिररमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर माजी आमदार देवेंद्र साटम. साटम साहेबांचा परिचय बघितला, 3 वेळा ते आमदार, गाव पातळीवर त्यांची पक्ष संघटना खूप त्यांनी मजबूत केली, शिवसेना गाव तिथं रस्ता, हे सगळं कार्य सम्राट देवेंद्र साटमांनी केलं आहे. कर्जत तालुक्यामध्ये शिवसेना वाढवायची असेल तर ते साटमांनी वाढवली, त्यामुळे बाकीच्यांना नैतिकता बोलण्याचा अधिकार आहे. अनेकदा शिवसैनिक सुद्धा हे मान्य करतात. आज आपण देवेंद्र साटम सोबत यांच्या बऱ्याच विषयांवर हात घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. या रायगड मिररचे संपादक संतोष दळवी, कार्यकारी विकास मिरगणे, दिनेश हरपुडे आणि कॅमेरामॅन बागडे आहेत. आपण सर, शिवसेना सोडण्याचं नेमकी कारण काय? बाळासाहेबांची शिवसेना नाही म्हणून का उद्धव ठाकरेंची शिवसेना होती म्हणून तुम्ही सोडली?
एक गोष्ट पहिली अशी की शिवसेना सोडणं हे आमच्या कधी मनामध्ये सुद्धा येणार नाही आयुष्यामध्ये. शिवसेनेच्या स्थापनेपासून, शालेय जीवनापासून आम्ही शिवसैनिक म्हणून शिवसेनेचं काम केलं. अनेक कठीण प्रसंगामध्ये असताना सुद्धा शिवसेना वाढवली. अनेक हाल अपेष्टा सहन करून, पोलिसांचा मार खाऊन, जेलमध्ये जाऊन, अनेक केसेस अंगावर घेऊन आम्ही शिवसेना वाढवली. आणि हे सगळं प्रतिकूल परिस्थिती असताना इथपर्यंत शिवसेना आणल्यानंतर शिवसेनेसारखा पक्ष सोडावा असं आयुष्यात कधी वाटणार नाही. पण तुम्हाला एक सांगेन की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, शिवसेना प्रमुखाने उभी केलेली शिवसेना ही जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही विसरू शकणार नाही. कारण शिवसेना प्रमुखांचं कर्तृत्व, शिवसेना प्रमुखांची कामाची पद्धत, शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेलं प्रेम, शिवसेना प्रमुखांनी पक्षामध्ये लावलेली शिस्त, हे सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर आज देखील मी खरा शिवसैनिक आहे. आज देखील माझ्या हृदयामध्ये शिवसेना प्रमुख आहे आणि त्यामुळे मी कुठच्याही पक्षात गेलो तरी देखील शिवसेना प्रमुखांचा विचार, शिवसेना प्रमुखाने आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे सूत्र दिले त्याप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा काम करणार. शिवसेना प्रमुख हे हिंदुत्ववादी विचारसरणीतून काम करत होते. एक व्यापक हिंदुत्वाची भूमिका त्यांनी संपूर्ण देशामध्ये घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाने ती हिंदुत्ववादी व्यापक भूमिका शिवसेना प्रमुखांनी मान्य केली. आणि अशा वेळेस जर त्या हिंदुत्ववादी व्यापक भूमिकेच्या विचाराबरोबर मी जात असेल तर मी जीवनामध्ये काही चूक करतोय असं मला वाटत नाही.
पण सर्वात बाळासाहेबांचे तुमचे घनिष्ठ संबंध होते, तालुक्याला जिल्ह्याला माहिती, पण असं का म्हणजे उद्धव ठाकरेंकडे सूत्र आल्यानंतर कुठं घुसमट झाली का असं आपल्याला वाटतंय का?
काय झालंय की माझी घुसमट होण्याचा प्रश्न नाही. माझं म्हणणं आहे कोणताही पक्ष असेल त्या पक्षाला एक शिस्त पाहिजे. पक्षामध्ये बेशिस्त वर्तन कोण करत असेल तर त्याला पक्षाने शासन केलं पाहिजे. पक्षविरोधी कारवाई कोण करत असेल तर त्याला ताबडतोब थांबवण्याचं काम पक्षप्रमुखांचं होतं. आणि आमचं जिल्हा नेतृत्व जे असं होतं रायगड जिल्ह्याचं, की त्या नेतृत्वाने पक्षामध्ये अनेक माणसं अशी निर्माण केली की सगळेच आमदार होतील. आणि त्याच्या मागचा उद्देश त्यांचा असा होता की या ठिकाणी देवेंद्र साटम पराभूत झाले पाहिजेत आणि देवेंद्र साटम पराभूत झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळेल. ही एक मनामधली त्यांची एक इच्छाशक्ती होती. ती इच्छाशक्ती त्यांची मनातली इच्छाशक्ती माझ्या मतदारसंघामध्ये इथे काम करत होती आणि ती काम करत होता मला मी अडचणीत कसा येईल ही भूमिका घेऊन कार्यकर्त्यांना सांगितलं जायचं, कार्यकर्त्यांना भडकवलं जायचं. ह्या गोष्टी झाल्या. माझ्या विरुद्ध अनेकांनी निवडणुका शिवसेनेच्या मंडळींनी लढवल्या.
पण सर मला सांगा की राज्याचे देवेंद्र साहेब तुम्हाला साथ देण्यासाठी कर्जतमध्ये कधी नेमकी येत आहेत? राज्याचे देवेंद्र तुम्हाला साथ देण्यासाठी कधी येत आहेत?
लवकरच येते.
म्हणजे कधी आणि का जो तुम्ही पक्षप्रवेश करताय म्हणजे कधी महिनाभरात कधी किंवा आणि तुम्ही येताय म्हणून जी भाजपमध्ये जी गटबाजी सुरू आहे म्हणजे अनेकांचा पक्षप्रवेश वगैरे याबद्दल नेमकी काय सांगाल?
कसं आहे तुम्हाला एक सांगतो की भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे वैचारिक पातळीवर उभा राहिलेला पक्ष आहे. या ठिकाणी भारत मातेची सेवा करणं, भारत मातेचं रक्षण करणं आणि या देशाला एक उच्च शिखरावर नेऊन पोहोचवणं इतकं चांगलं काम आज नरेंद्र मोदींच्या हातून घडत आहे. हे सगळं घडत असताना अशा प्रकारच्या पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये राष्ट्रासाठी जीवन समर्पित करणारी अनेक माणसं, शेकडो माणसं या पक्षात काम करत आहेत, मग मला कधी कधी असं वाटतं की पूर्ण आयुष्य ज्यांनी देशासाठी समर्पित केलेलं आहे, ज्याप्रमाणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी समर्पित केलं, तशाच पद्धतीत आज देशासाठी समर्पित जीवन जगणारी शेकडो माणसं भारतीय जनता पक्षात आज आहेत, RSS मध्ये आज आहेत. आणि एवढ्या चांगल्या विचारसरणीची माणसं त्या ठिकाणी असताना त्या विचारसरणीच्या माणसाबरोबर जर काम करण्याचं भाग्य मला लाभत असेल तर मी ते का नाकारावं?
बरोबर.
म्हणून मी होकार दिलेला आहे. आणि लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कर्जतमध्ये येतील. त्या ठिकाणी पक्षप्रवेशाचा अधिकृत कार्यक्रम आहे तो होईल.
पण नेमकी सुरुंग कुणाला लावणार, मग शिवसेनेला की राष्ट्रवादीला तुमच्या नेतृत्वाखाली?
नाही, काय असतं माहिती आहे तुम्हाला, एक सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये कधीही मी कोणाला सुरुंग लावला नाही, त्यामुळे मला राष्ट्रवादीला सुरुंग लावायचा नाही आहे, मला शिवसेनेला सुरुंग लावायचा नाही. मी तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस मी भेटलो वर्षावर जाऊन, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना मी एकच सांगितलं, मी आपल्याकडे येतोय, मला फक्त माझ्या मतदारसंघातला विकास पाहिजे, मला कोणतं मंत्रीपद, कोणतं मंडळ, कोणतं काय ही अपेक्षा माझी बिलकुल नाही. पण मी जे काम उभं केलं या मतदारसंघामध्ये, गाव तिथे रस्ता दिला, गाव तिथे शाळा दिली, इलेक्ट्रिसिटी दिली, पाणी योजना दिली, अनेक कामं जी केली आणि आज अवस्था जी मतदारसंघातली बघतोय ती मला पाहवत नाही आहे. तर पूर्वी मी काम केलं त्याच्याही पेक्षा अत्यंत चांगल्या प्रकारचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मला करायचं आहे आणि त्यासाठी राज्य सरकार म्हणून राज्य सरकारने पूर्ण माझ्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि ते तुम्ही राहत असाल तर मी माझा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये करतोय.
पुढची दिशा काय असेल, म्हणजे आगामी काळामध्ये तुमची पक्ष संघटना म्हणजे कसं पुढे जाणार आहात तुम्ही या निमित्ताने?
कसं असतं, चांगला विचार घेऊन आपण पुढे गेलो ना तर किती अडचणी आल्या, अडथळे आले तरी ते दूर करून आपण आपल्या ध्येयापर्यंत तिथे पोहोचणार आहोत. त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या विकासाच्या संदर्भात फक्त माझी भूमिका आहे. माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये विकासात्मक कामं मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. केवळ रस्ते नाही, केवळ पाणी योजना नाही, तेवढ्यावर मीच माझं काम नाही आहे. माझं काम अत्यंत फार मोठ्या प्रमाणामध्ये की संपूर्ण आदर्श मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये एक असा नावारूपाला यायला पाहिजे.
आता शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही आता आमदार होणार असं म्हणजे भक्ती तुम्ही स्वतःला केलेलं आहे, नेमकी तुमच्या मनामध्ये कर्जतचा विकास करण्यासाठी आगामी योजना काय की लोकांपर्यंत मी ही करणार आहे?
कर्जतच्या विकासाबाबत माझ्या डोक्यामध्ये जी संकल्पना आहे ते पूर्ण तयार आहे.
आणि जनतेला मी खोटं आश्वासन कधी देणार नाही. मी काय करणार ते मुख्यमंत्र्यांसमोर सांगणार आहे आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांना ते निवेदन देखील देणार आहे. या या गोष्टी, या एवढ्या माझ्या मतदारसंघातल्या गोष्टी ह्या मला पूर्णत्वास न्यायच्या आहे आणि यासाठी तुमचा पूर्णपणे मला पाठिंबा लागणार आहे. आणि त्यामुळे शासन निश्चितपणानं मी ज्या मागण्या मतदारसंघाच्या विकासाच्या संदर्भात करणार आहे त्यात शासन मला पूर्णपणे मदत करेल, माझ्या पाठीशी राहील आणि लोकांची सेवा करणं. मी पहिला माझा अहवाल काढला तेव्हा म्हटलं होतं की जनता जनार्दनाची सेवा ही खरी ईश्वर सेवा. मला त्या ईश्वराची सेवा करायची आहे. ज्या ईश्वराने, ज्या परमेश्वराने मला 3 वेळा आमदार केलं, माझ्यासाठी तो परमेश्वर आहे की त्यांनी 3 वेळा मला आमदार केलं आणि आमदार करून मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली आणि त्या संधीचा वापर पूर्णपणे मी जनतेच्या विकासासाठी केलेला आहे. म्हणून सांगेन मी 3 वेळा आज आमदार आहे. 3 वेळा आमदार असताना कुठेही एक पैशाचं करप्शन केलेलं नाही. आज मी 3 वेळा आमदार झाल्यानंतर देखील माझ्या वडिलांनी जे घर बांधलंय वडिलोपार्जित, त्याच घरामध्ये राहतोय. कुठेही माझी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्टी नाही स्वतःची. वडिलांची प्रॉपर्टी आहे त्याच्यावरच मी जगतोय. पण मी आमदारकीचा फायदा म्हणून मी सांगतो नेहमी की मी शिवसेना पक्षाचा वापर, एक पैशाचा वापर सुद्धा मी माझ्या स्वार्थासाठी, माझ्या कुटुंबासाठी तो पैसा लावलेला नाही. माझा स्वतःचा व्यवसाय आहे. 1955 साली माझ्या वडिलांनी कारखाना सुरू केला, इंजिनिअरिंग व्यवसाय, ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग ते करत होते, मोठमोठे ट्रक चालतात त्याचे स्पेअरपार्ट बनवत होते आणि हा कारखाना 55 सालपासून चालतोय. वडील माझे 72 सालपासून इन्कम टॅक्स सेल टॅक्स भरतायत. या परिस्थितीमध्ये व्यावसायिक पार्श्वभूमी देखील मला असताना काय मला हरामाचे पैसे कमवण्याची, इस्टेट एजंटी करण्याची माझ्यासारख्या माणसाला गरज लागली नाही आणि त्या आयुष्यात कधी असलं काळं धन मी माझ्या घराच्या उंबरठ्याच्या आतमध्ये येऊन देणार नाही.
धन्यवाद सर. साटम साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की मुख्यमंत्री लवकर कर्जतमध्ये येऊन भाजपचा पक्ष वाढवण्यासाठी साटम साहेबांना सोबत घेणार आहे, लवकरच ते कमळ हाती घेणार आहे. धन्यवाद.